प्रेडिक्शन करायला शिकायचे ना, मग शिका, कोण अडविले. प्रेडिक्शन करायचं असेल तर समोर हा व्यक्ती पाहिजे आणि हा व्यक्ती म्हणजे कोण, तर Shashank Singh. प्रत्येकाच्या तोंडावर आज Shashank Singhचं नाव आहे का? तर म्हणून आपल्याला फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान एक पॉडकास्ट पाहायला मिळाला होता आणि त्या पॉडकास्टमध्ये ते म्हणतात की यावेळेस आपल्याला पंजाब किंग्स टॉप 2 मध्ये दिसणार आहे. पण भावांनो, तसं घडलं का? तर घडलं. IPL 2025 मध्ये आपल्याला पंजाब किंग्स टॉपला पाहायला मिळत आहे. Punjab Kings on top. प्रत्येक वेळेस जो पंजाब किंग्स आपल्याला बॉटमला दिसत होती ना, तीच पंजाब किंग्स आपल्याला यावेळेस टॉपला दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे काय, तर Shashank Singhचं प्रेडिक्शन. पण भावांनो, त्याआधी एक तुम्हाला स्टोरी सांगतो. जो प्लेअर, ज्या प्लेअरला ज्या आधी तुम्हाला माहीतच आहे की IPL ऑक्शनच्या दरम्यान एकाच नावाचे दोन प्लेअर आपल्याला पाहायला मिळाले आणि जो प्लेअर त्या टीमला पाहिजे होता ना, तो प्लेअर त्या टीमला मिळाला नाही आणि त्यानंतर चुकीनं का होईना पण हा प्लेअर त्या टीममध्ये गेला आणि त्यानंतर त्या टीमच्या ओनरने सांगितलं की हा प्लेअर आमच्याकडे चुकीनं आलेला आहे. पण भावांनो, जी चूक त्यावेळेस त्यांनी केली ना, त्या चुकीचा परिणाम त्यावेळेस पाहायला मिळाला का? तर नाही. त्याही पेक्षा गोल्ड सीझन गेलं या पंजाब किंग्ससाठी. प्रत्येकांना विश्वासही नव्हता की पंजाब किंग्स यावेळेस आपल्याला फायनलमध्ये दिसणार आहे. पण भावांनो, खरंच जी बोललो होतं ना Shashank Singh सरांनी, ती खरं होताना दिसत आहे. Shashank Singh जो प्लेअर चुकीनं घेतला होता तोच प्लेअर एवढ्या कॉन्फिडन्सनं बोलतो की पंजाब किंग्स यावेळेस आपल्याला टॉप 2 मध्ये पाहायला मिळणार आहे आणि ते खरंही होताना दिसलं. आणि भावांनो, ज्या पद्धतीने पंजाब किंग्स यावेळी खेळली ना, एकच नंबर. ज्यावेळेस हा पॉडकास्ट झाला आणि या पॉडकास्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी तर ऐकायला मिळाल्या होत्या आणि एक म्हणजे काय तर ओव्हर कॉन्फिडन्स आणि एक म्हणजे कॉन्फिडन्स. आता ही दोन गोष्टी तुम्हाला यामध्ये पाहायला मिळाल्या असतील, ज्यामध्ये कॉन्फिडन्स हा आपल्याला Shashank Singh सरांचा पाहायला मिळाला आणि ओव्हर कॉन्फिडन्स समोरच्या व्यक्तीचा. पण तुम्ही एक गोष्ट मात्र नोटीस केली असेल की ज्यावेळेस Shashank Singh बोलले होते की यावेळेस पंजाब किंग्स टॉपमध्ये दिसेल, त्यावेळेस ते हसले आणि बोलले की असं नाही जर झालं तर आम्ही ट्रोल करायला सहित मागं पुढे बघणार नाही. पण भावांनो, जो म्हणतो ना की उपरवाला जब भी देताय ना तो छप्पर फाडके देताय आणि प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर जो प्लेअर, ज्या प्लेअरने प्रत्येक वेळेस IPLच्या फायनल पोस्टवर का होईना पण एखाद्या टीमला पोहोचवलेला आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक जण बोलत असतो की काही गोष्टी चुकीनं घडतात. म्हणून जो मेहनत करतो ना त्याला सक्सेस नक्कीच मिळणार आहे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे Shreyas Iyar सर. आणि Shreyas Iyar सरांच्या कॅप्टन्सीमध्ये आपल्याला पंजाब किंग्स यावेळेस टॉपला पाहायला मिळाले आणि जी सिद्ध करून दाखवायचं होतं ना ते सिद्धही करून दाखवलं Shashank Singhने. जो प्लेअर, ज्या प्लेअरला ज्या टीमने चुकीनं घेतलं होतं तोच प्लेअर आपल्याला असंही बोलताना दिसला की मी त्या टीमकडून खेळतो, म्हणजे असं नाही की मी माझ्या टीमला असं म्हणणार की मी टॉपलाच नेणार आहे पाहुणो, पण त्यांनी ती करून दाखवलं, म्हणलं नाही तर करूनही दाखवलं आणि पंजाब किंग्स टॉपला पोहोचले आणि यावेळेस आपल्याला पंजाब किंग्स टॉपमध्ये दिसत आहे. आणि यानंतर सहित जर तुम्हाला प्रेडिक्शन घ्यायचं असलं तर Shashank Singhचं तुम्ही घेऊ शकता, कारण भावांनो जो प्रेडिक्शन करतो ना तो प्रेडिक्शन प्रत्येकाचं फेल ठरतं, पण या माणसाचं फेल ठरलं का? नाही ठरलं. कारण प्रेडिक्शन करायचं झालं तर या पद्धतीने करू शकता तुम्ही. आणि Shashank Singhला तर मानलंच, कारण ज्या पद्धतीने त्यांनी कॉन्फिडन्स दाखवला ना, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणणार मी, कॉन्फिडन्स म्हणाले, आणि ज्या पद्धतीने त्यांनी कॉन्फिडन्स दाखवला ना त्याच कॉन्फिडन्सने आपल्याला पंजाब किंग्स या लेवलला गेलेले दिसलेले. आणि यावेळेस Panjab Kings On Top.